चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे तोंडात टाकताच विरघळणारे डिंकाचे लाडू. याला सुंठवडासुद्धा म्हणतात, पण आपल्याला याला अधिक पौष्टिक करायचं आहे. त्यामध्ये उडदाची डाळसुद्धा घालायची आहे, जेणेकरून आपल्या शरीरासाठी खूप छान असते आणि एकदम परफेक्ट साहित्य घेतलेलं आहे. चला तर सांगते. दोन किलो खोबरं घेतलेले आहे, असे उभे काप करून घेतलेले आहे. दोन किलो खारीक घेतलेली आहे, त्याला फोडून बिया काढून घेतलेली आहे. साहित्य आता खूप जास्त आहे, त्यामुळे याला मी गिरणीतून काढून आणलेला आहे. मिक्सरचा अजिबात वापर केलेला नाही. अर्धा किलो डाळ घेतलेली आहे उडदाची, अर्धा किलो काजू घेतलेले आहेत, अर्धा किलो बदाम घेतलेले आहेत, अर्धा किलो डिंक घेतलेले आहेत, दोन जायफळ घेतलेले आहेत, एक छटाक म्हणजेच पन्नास ग्रॅम ओवा घेतलेला आहे आणि पन्नास ग्रॅम सुंठ घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य मी कच्चंच मिक्सरला काढून घेणार आहे. फक्त उडदाची डाळ लालसर एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. आता हा जो डिंक आहे ना, धावंड्याचा डिंक आहे. तुम्ही काय म्हणतात मला माहीत नाही, पण आमच्या इकडं धावंड्याचा डिंक म्हणतात. हे डिंक जे असतो ना, कमरेसाठी खूप चांगला असतो. बाळंतणीला हाच डिंक खायला देतात आणि असाच सुंठवडा करतात. त्याच पद्धतीने मी आज सुंठवड्याचे लाडू करणार आहे. आणि आपल्याला हे साहित्य, कोणतंही साहित्य तुपामध्ये भाजून घ्यायचं नाही, कच्चं साहित्य काढायचं आहे, फक्त डाळ भाजून घ्यायची आहे. हे बघा, डाळ छान लालसर भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरला पण काढून घेतलेली आहे. साखर मिक्सरला काढलेली आहे, बदाम काढलेले आहेत, काजू काढलेले आहे आणि डिंकसुद्धा काढलेला आहे. डिंक चाळून घेतलेला आहे आणि उडदाच्या डाळीचं जे असतं ना पीठ, ते पण चाळून घेतलेलं आहे आणि परत चाळलेलं पीठ एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे बारीक निघालं पाहिजे, आपल्याला खाते वेळेस कचकच लागू नये त्यामुळं. आणि साखर जेव्हा आपण मिक्सरला काढतो ना, साखरसुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायची आहे, कारण खाताना लाडू कचकच लागली नाही पाहिजे. आता सुंठ सुंठ जायफळ आणि ओवा जे घेतलेला आहे ना, ते पण आपल्याला काढून मिक्सरला काढून बारीक घ्यायचं आहे. सुंठ, जायफळ आणि ओवा का बरं घालायचं आहे, तर हे जे खातो ना आपण, जे जिन्नस आहेत ते खूप जड असतात पचायला, त्यामुळं आपल्याला सुंठ, ओवा आणि जायफळ घालायचं आहे. जायफळनं काय होतं, छान झोप लागते आणि पचायला पण मदत होते. ओवानं सुद्धा पचायला मदत होते आणि सुंठ तर सगळ्यांनाच माहिती आहे, खोकला सर्दी काहीही होत नाही, त्यामुळं हे वापरायचं आहे. आता हे बघा, मी गिरणीतून हे सगळं खोबरं आणि खारीक बारीक एकदम छान काढलेलं आहे. खूप बारीक काढायचं नाही, नाहीतर खाते वेळेस आपल्याला टाळूला चिटकतं. आता हे सगळं मिश्रण एका टोपल्यात घेतलेलं आहे आणि त्यामध्ये खोबरं आणि खारीकचं पावडर घातलेलं आहे. सगळं फोडून घेतलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. आता साखर जे घे काढलेली आहे मिक्सरला, तर तीसुद्धा मी मिक्सरला का म्हणजे चाळून घेतलेली आहे.
तर मी घरची साखर वापरलेली आहे, तुम्ही उमरावती साखरसुद्धा वापरू शकता. अर्धा किलो उडदाच्या डाळीचं पीठ आहे, त्याला तूप टाकून छान लालसर भाजून घेतलेलं आहे. जास्त वेळ लागत नाही कारण डाळ आपण भाजून घेतलेली आहे. मग पीठसुद्धा छान भाजून घेतलेलं आहे आणि यामध्ये पीठसुद्धा टाकलेलं आहे आणि जे ओवा आणि जायफळ पावडर होतं ते सुद्धा घातलेलं आहे. सुंठवडा केल्यानं जायफळ, ओवा आणि सुंठ हे घालायलाच पाहिजे. बाकी तुम्ही दुसरं काही घालू नका, पण हे मात्र घालायलाच पाहिजे. लाडू अप्रतिम लागतात, खायला पण खूप टेस्टी लागतात. तब्बल एक किलो तूप लागलेलं आहे. तर तूप मी गरम करून घेतलेलं नाही, तसंच टाकलेलं आहे. एक किलो तूप लागलेलं आहे, दोन किलो साखर लागलेली आहे, दोन किलो खोबरं लागलेलं आहे, दोन किलो खारीक लागलेली आहे आणि बाकीचे जे आहे पदार्थ घेतलेले आहेत बदाम, काजू आणि डिंक अर्धा अर्धा किलो घेतलेले आहेत. चला सगळं मिश्रण हाताच्या मदतीने एकत्र केलेलं आहे, एकजीव केलेलं आहे आणि आपल्याला पाहिजे तसे छान छोटे छोटे लाडू बांधलेले आहेत. रोज सकाळी नाश्ता करायच्या ऐवजी तुम्ही चहा प्यायच्या ऐवजी एक लाडू हा खा हा खा, एकदम एनर्जी येते आणि अशक्तपणासुद्धा दूर होतो. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीने एकदा लाडू करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.